अवघी देवावरी माया. संतांना देवच आवडतो, आपल्याला देव आवडतो, संतांना देवच आवडतो. चक्राला अत्यंत महत्त्व आहे. आपल्याला देव आवडतो, संतांना देवच आवडतो. ह्याचा अर्थ आहे संतांना देवाशिवाय दुसरं काहीच आवडत नाही आणि आपल्या देव सोडून बाकीचं सगळं आवडतं. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
ज्यांचा हेत विठ्ठली, ज्यांचं प्रेम सर्वस्वी प्रेम फक्त श्री पंढरीनाथ परमात्म्यावर आहे. आपलं सर्वस्वी प्रेम पंढरीनाथ परमात्म्यावर नाही महाराज. चिंतन करा. ज्ञानोबरांनी सुंदर वर्णन केले. पाषाणाच्या माथा हांडी फुटली पार्था, जीवी तैसी सर्वथा कुटके झाले. एखादा डेरा असावा, तो डेरा एखाद्या दगडावर फोडावा, त्या डेऱ्याचे तुकडे तुकडे होतात. तसे आपल्या चित्ताचे तुकडे तुकडे झालेले आहेत. एका चित्तामध्ये स्त्री, एका चित्तामध्ये धन, एका चित्तामध्ये बँक बॅलन्स, एका चित्तामध्ये जमिनीचे तुकडे, आणि शिल्लक राहिली जागा तर कुठंतरी कोपऱ्यामध्ये पांडुरंगाला आपण जागा देतो. आता सांगा, देव आपल्या हृदयामध्ये राहील का हो महाराज? नाही. देव मंदला, देव मंदला किंवा साठवणीचे रुंदले जागे, अशा प्रकारे.